पुणे महापालिकेचं विभाजन करा, शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांची मागणी. टंचाईग्रस्त भागात दोनशे फुटांपर्यंत बोरवेलला परवानगी, मुख्यमंत्र्यांची घोषणा. आयएससीच्या सदस्यांवरच भ्रष्टाचाराचे आरोप, निवृत्त न्यायमूर्तींच्या समितीकडून आरोपांची चौकशी करण्याचा आयएससीचा निर्णय. पुणे महापालिकेचं दोन भागात विभाजन करा अशी मागणी शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केली आहे. पुणे महापालिका हद्दीत नव्या अठ्ठावीस गावांचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे क्षेत्रफळानुसार ही महापालिका राज्यातील सर्वात मोठी महापालिका झाली आहे. मुंबई महापालिकेचं क्षेत्रफळ चारशे ऐंशी पूर्णांक चोवीस चौरस किलोमीटर आहे. आता पुणे महापालिकेनं त्यापुढे मजल मारली आहे. नव्या हद्दवाढीनुसार पुणे महापालिकेचं क्षेत्रफळ पाचशे साठ चौरस किलोमीटर झालंय. पिण्याच्या पाण्याची टंचाई असलेल्या भागातून दोनशे फुटांपेक्षा खोल बोरवेल खोदण्यास परवानगी देण्यात आली आहे. उस्मानाबादमध्ये मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. हे पाणी पिण्यासाठीच वापरलं जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. लोकांमधून निवडून येणाऱ्यांनीच भूमिपूजन उद्घाटन करावीत, ही कामं येड्यागबाळ्याची नाहीत असा सणसणीत टोला अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांना लगावला. अजित पवारांनी साताऱ्यामध्ये शेतकरी मेळाव्यात हा हल्लाबोल केला. इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या प्रशांत भूषण, मयांक गांधी आणि अंजली दमानिया यांच्या विरुद्ध जमीन गैरव्यवहार आणि बिल्डरांची लागेबांधे असल्याचे आरोप झालेत. त्या पार्श्वभूमीवर इंडिया अगेन्स्ट करप्शन म्हणजेच आयएससीने या तिघांची न्यायालयीन चौकशी करण्याचा निर्णय घेतला. ही चौकशी तीन निवृत्त न्यायमूर्तींच्या समितीकडून होणार आहे. टीम केजरीवाल आणि भाजपचं साटलोट आहे. भाजपच्या अंतर्गत वादामुळे गडकरी यांच्यावर आरोप होत आहेत अशी टीका काँग्रेसचे प्रवक्ते मनीष तिवारी यांनी केली आहे. इंडिया अगेन्स्ट करप्शन ही भाजपची बी टीम असल्याचा टोलाही त्यांनी लगावला. केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी गडकरींच्या आरोपांचं पुन्हा एकदा समर्थन केलंय. लोकांच्या जीवनात परिवर्तन करण्यासाठी राजकारण्यांनी उद्योगधंदे उभारले तर काहीही वावगं नसल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. इंडिया अगेन्स्ट करप्शनने नितीन गडकरी आणि पवार यांचे आर्थिक हितसंबंध असल्याचा आरोप केला होता.